आज सकाळी मुलाने अचानक सांगितलं की मम्मी आज मला नाश्त्यासाठी डोसाच हवा आहे. मी तर काही डोशासाठी तांदूळ भिजायला टाकलेले नव्हते. मग मी असा डोसा बनवला जो अगदी झटपट आणि घरगुती साहित्यामध्ये तयार झाला आणि त्याला कळलंही नाही की हा इन्स्टंट डोसा आहे. डोसा बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला 1 कप एवढं तांदळाचं पीठ घालायचं आहे, अर्धा कप एवढं बेसन पीठ लागणार आहे, पाव कप एवढं दही घालायचं यामध्ये आणि एक मध्यम आकाराचं बटाटं फोडी करून घेतल्यात, साल काढून फोडी केलेल्या आहेत, उकडलेलं नाही, कच्चंच बटाटं घ्यायचं आहे, तेही घालूयात आपण यामध्ये. आणि यामध्ये गरजेप्रमाणे पाणी घालून आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. बॅटर एकदम असं बारीक करायचं आपल्याला, एकदम स्मूथ बॅटर तयार व्हायला हवं. आता एवढ्यासाठी इथे मला 1 कप एवढं पाणी लागलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, एकदम मस्त झाली आहे. आता यावरती झाकण ठेवायचे आणि 10 मिनटं आपल्याला हे पीठ रेस्ट होण्यासाठी ठेवायचे. आपलं पीठ रेस्ट होते तोपर्यंत आपण यासाठी एक मस्त इन्स्टंट अशी चटणी बनवणार आहोत. चटणी बनवण्यासाठी इथे मी नारळ घेतलेला आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. त्यामध्ये शेंगदाणे घालायचे, भाजलेले शेंगदाणे आहेत हे. तर जेवढा नारळ आहे त्याच्यापेक्षा थोडे कमी घेतलेत, अर्धेही घेऊ शकता किंवा त्याच्या बरोबरीनेही घेऊ शकता. आता यामध्ये आपण हिरवी मिरची घालूयात, आलं घालायचं, डाळवं घालायचं, म्हणजे आपली चटणी छान होते, त्याला टेक्स्चर छान येतं. यासोबतच यामध्ये मीठ घालायचे, कोथिंबीर घालायची, थोडी साखर घालते मी आणि लिंबाचा रस घालायचा आहे. साधारण अर्ध लिंबू घेतले तर प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. लिंबाच्या रसामुळे एक तर चटणीला रंगही छान येतो. यामध्ये आपण कोथिंबीर घातलेली आहे आणि ती काळीही पडत नाही. आता यामध्ये आपल्याला गरजेप्रमाणे पाणी घालायचे आणि ही चटणी वाटून घ्यायची आहे. आता आधी आपण हे पाणी न घालताच वाटून घेऊयात, म्हणजे चटणी छान होते, बारीक होते. असं थोडंसं आधी फिरवून घ्यायचं आणि मग यामध्ये पाणी घालायचं. आता चटणीसाठी आपण तडका करूया. त्यासाठी इथे मी तेल गरम केले, त्यामध्ये मोहरी घालायची, थोडी उडीद डाळ घालूयात. गॅस बंद केलेला आहे आता. आता यामध्ये मी हिंग घालणार आहे, सोबतच आपण थोडासा कढीपत्ता घालूया.
आणि हा तडका आपण या चटणीमध्ये घालूयात. तर इथे एकदम मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपलं पीठही 10 मिनटं रेस्ट झालेलं आहे. पीठ जर खूप घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकू शकता. आता यामध्ये आपण मीठ घालूयात आणि अगदी पाव टीस्पून एवढं यामध्ये आपल्याला खायचा सोडा घालायचा. खायचा सोडा किंवा इनो, फ्रूट सॉल्ट काहीही घालू शकता. मिक्स करायचं आहे आणि सोडा अगदी आयत्या वेळी घालायचा आपल्याला, म्हणजे जेव्हा याचा डोसा बनवायचा आहे तेव्हा. ते मी मिक्स करून घेते. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, याचा आपण डोसा बनवून घेऊया. बघू शकता याला मस्त जाळी पडलेली आहे. वरची बाजू थोडी सुकल्यानंतर त्यावरती आपल्याला आवडीनुसार तेल किंवा तूप घालायचं आहे किंवा बटरसुद्धा वापरू शकता. आता याला व्यवस्थित भाजू द्यायचं आहे. आता मला बऱ्याच अशा कमेंट्स येतात की डोसा काढताना तो चिकटतो, व्यवस्थित निघत नाही. तर डोसा जेव्हा तुम्ही व्यवस्थित भाजला नाही आणि तसाच जर काढायला गेला तर तो तुटतो किंवा चिकटला जातो. त्यामुळे डोसा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आणि मगच त्याला काढायचं आहे. आता डोसा थोडासा बघू शकता, असा थोडासा लाल लाल व्हायला लागला की आपल्याला काढून घ्यायचं आहे. याला पलटून टाकण्याचीही गरज नाही. एकदम मस्त आपला डोसा निघालेला आहे आणि खूप जाळीदार मस्त एकदम क्रिस्पी झालेला आहे. आता याच पद्धतीने राहिलेल्या पिठाचे डोसे मी करून घेणार आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला हाईप करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.